3 मार्च रोजी झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे राहुरी तालुक्यातील मुळा धरणावर असलेल्या केज प्रकल्पधारकांचे मोठे नुकसान झाले आहे. प्रशासनाकडून तातडीने पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केज प्रकल्पधारकांकडून करण्यात आली. नीलक्रांती तसेच प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत राहुरी तालुक्यातील मुळा जलाशयात मोठ्या प्रमाणात प्रकल्प मंजूर आहेत. शासनानं या केज प्रकल्पधारकांना अनुदान देण्याची मंजुरी दिली आहे. सर्व लाभार्थ्यांनी लाखो रुपये खर्च करून प्रकल्प उभारणी केली आहे. मात्र 3 एप्रिल 2025 रोजी अचानक झालेल्या वादळामुळे शेकडो प्रकल्पधारकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. प्रकल्पधारकांचे मंजूर झालेले अनुदान देण्यास अधिकारी टाळाटाळ करीत आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना अनुदान मिळालेले नाही. अगोदरच आर्थिक संकटात असताना मत्स्य शेतकरी प्रकल्पधारक कर्जबाजारी झालाय. खाजगी सावकाराचे कर्ज, पतसंस्थांचे तगादे यामुळे प्रकल्पधारक अडचणीत आलाय. त्यात आणखी भर म्हणून दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी रात्रीच्या वेळी मुळा धरणावर अचानक वादळ आलं. काही केज लाभार्थ्यांचे फ्लोटिंग हाऊस घरं तसेच शेड आणि मोठे मासे नेट जाळ्यातून तुटून आणि नवीन सोडलेले मत्स्यबीज घरे इत्यादी पाण्यामध्ये वाहून गेले. त्यामध्ये केज प्रकल्पाचे मोठे नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानीचे शासनाकडून त्वरित पंचनामे करावेत. शेतकऱ्यांना शेतीची नुकसान भरपाई मिळते, त्याचप्रमाणे केज प्रकल्पधारकांनाही नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी प्रकल्पधारकांकडून करण्यात आली. या प्रकल्पधारकांच्या वतीनं जिल्हा मच्छीमार संघाचे चेअरमन शरद बाचकर हे मत्स्यमंत्री नितेश राणे यांना भेटून प्रकल्पधारकांच्या व्यथा मांडणार आहेत. तसेच भरपाई मिळण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. वेळ पडल्यास प्रकल्पधारक यांना सोबत घेऊन मोठं आंदोलन उभारू प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार असल्याची माहिती समोर आली आहे.
मध्ये केज कल्चर प्रकल्पाची येत्या 3 तारखेला मोठ्या प्रमाणात वादळ असल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. नीलक्रांती तसेच प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत मुळा धरणावर साधारण एक 200 ते 250 प्रकल्प हे सुरू आहे आणि प्रकल्प प्रगतीपथावर आहे. काहींना पहिले कल्चर <clears throat> घेतलेलं आहे, काहींचं नव्याने सीड सोडणं सुरू होतं, परंतु 3 तारखेच्या वादळामुळे अतिशय केज कल्चर लाभार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात कुणाचे रूम असतील, जाळ्या, मोठे मासे असे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. माननीय मंत्री महोदय <clears throat> Niteshji Rane साहेब, आम्ही यांना भेटून या केज कल्चर प्रकल्पधारकांचा प्रश्न आम्ही यांचे त्वरित पंचनामे करून जसं शेतकरी यांना नुकसान भरपाई देण्यात येत आहे, तसेच केज कल्चर प्रकल्पधारक <clears throat> यांना नुकसान भरपाई मिळावी अशी आम्ही मागणी करणार आहे. तसेच केज कल्चर <clears throat> मुळातच प्रकल्पधारक यांना जे शासनाने अनुदान देऊ केलेले आहे, हे अनुदान वेळेत न मिळाल्यामुळे पूर्वीच केज कल्चर लाभार्थी हे अतिशय अडचणीत आहे. शासनाचे अधिकारी यांनी <clears throat> यांच्याशी वेळोवेळी पाठपुरावा करून परंतु अनुदान न दिल्यामुळे पहिलेच केज लाभार्थी अतिशय अडचणीत आहे. त्यामुळं आम्ही <clears throat> माननीय राणे साहेबांना भेटून हा प्रश्न मार्गी लावण्यास विनंती करणार आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.